आजी, काय भाव आहे कांद्याला? लागवडीपासून काढणीपर्यंतचा खर्च किती आलाय आणि
एवढ्या एवढ्या कांद्याला ना म्हणजे 80-90 खर्च झाला असं.
हजार?
हा.
हा, आणि आता काय भाव मिळेल?
आता ती पुढचं काय बाजार भेटतो, 10चा भेटतो का 8चा भेटतो, कसं काय आपण सांगणार?
मग हातात काय येणार तुमच्या?
मी सांगितलं ना, माती ती एखादा असंच फेल जाते शेतकरी.
मग कसं भागवता सगळं?
मग आता काय करायचं?
खतांचं काय? खतं कशी मिळतात, काय भाव आहे?
खतांली बाजारली बाई, 1200, 1300, 1400 गुण चाली खताची.
आता युरियाचं 500 रुपये गोणी.
साडेतीन.
आता काय करायचं, कांदा ठेवणार का पाठवणार?
आता बाजार आला का पाठवू, नाही तर आहे, नाही तर उकुडा भरू.
आता गेल्या वर्षी तर भरलं उकड.
तुमच्या शेतावरती या भागातले खासदार आलेले आहेत.
हा.
यापूर्वी कुणी असं आलं होतं?
मग खासदार आले समजा, तुम्ही का होईना आले विचारलं, आता तुम्ही जर बाजार देता शेतकरी सुधरेल, नाही तुम्ही बाजाराचं शेतकरी काय सुधारणार आहे सांगा बरं.
यापूर्वी असं कोण आलं का?
हा.
आलं का कोण शेतावर?
आता तुम्ही आलेले आहेत, अजून तर नव्हते आले कुणी.
अजून कोणीच नाही.
सांगा त्यांना मग आता तुमच्या काय अडचणीत खासदारांना सांगा.
त्यांनी कांद्यावरती आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केलं होतं त्यांनी.
हा.
काय मग नेमकं तरी सरकार ऐकत नाही का मग?
अहो, एकट्या माणसाचं बाबा ऐकून त्या चार माणसं होईन तेच खरं, एकट्या माणसं कुणी घेतं का मानवरती?
नाही.
असं आहे ते.
पण भांडलं पाहिजे कांद्यासाठी.
हा, पण तुम्ही आता तुम्ही देशात तुम्ही आहे, तुम्ही दिलं तर आम्ही घेणार न, शेतकरी आहे कष्टाखाली, बरोबर ना?
एकदम बरोबर, भांडू कांद्या पाहिजे.
आणि मग
सगळ्या पायी भांडा, नुसता कांद्या पायी.
दुधापायी भांडतो का?
दुधापायी, गुरांसाठी, गुरांना सुद्धा बाजार भेटला पाहिजे. आमच्या जेवढे आम्ही कष्ट करतो ना तेवढ्याला आम्हाला बाजार
शेतकऱ्याचं कायच ना, तुम्ही शेतकरी तर असतील का नसतील, आणि मग काय फायदे बरं? आम्हाला विचारून काय उपयोग आहे का आता?
आता आम्ही
हा? तुम्ही तसे आम्ही येत का नाही?
पानपट्ट्या भरतो तर 2-2 हजार रुपये पानपट्टी, कशाच्या जीवा भरायची आम्ही?
हम्म.
हा?
2 वर्ष सोयाबीन पडून आहे घरात, बाजार नाही.
बाजार नाही ते बरोबर तुम्ही बोलते.
सोयाबीन किती पडून आहे घरात?
पोत आहे.
30 पोतं पडू नये.
हा.
आता नवीन सोयाबीन पेरायची वेळ आली जून महिन्यात.
शेतकरी ना कष्टाखाली चालावं तसं म्हणायचं काय, शेतकऱ्याला उत्पन्न नाही, पण हे पोटासाठी करणे बारी.
तर ह्याच कांद्याला मावळातून माणसं आणली तर गाडी भाडं 1500 रुपये दिलं. परत 40 माणूस होतं, 300 रुपये रोज दिला. ते कांदे पडलं केवढ्याला आम्हाला. आणि त्याच्यातून आता बाजार भेटतोय का नाही भेटतोय, मग जीव चुटमुट चुटमुट करून ठेवायचा आतमध्ये, टिकला तर ठीक, नाही तर चालला उकळलं.
एकरी 12,000 रुपये आता काढायचा दर चालू आहे कांद्याचा.
तिकडे चालत पण इथं 300 रुपये.
हा, म्हणजे हे रोजाचं धरलं, उक्त धरलं तर 12,000 रुपये घेते.
हा, रोजाचं.
हा.
पण ते नाही ना भेटते अहो.
नाही भेटती.